हाय फ्रेंड्स, तर मग अशी एक व्हिडिओ माझ्या आयडीवर मी टाकला होता आमच्या फ्लॅटमधला, जिथे मी आता रेंटनी राहते तिथला, की तिथलं वातावरण गॅलरीतनं कसं दिसत होतं. लगेच मी इथं मंडई आली की आणाय आली माझ्या जुन्या घरी, तर मी तिथला पण वातावरण दाखवते कसं वाटते कसं नाही ते. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कुठलं वातावरण छान वाटते, फ्लॅटमधलं वातावरण छान वाटते गॅलरीतनं का मी जिथं पहिलं राहत होती त्या एरियातलं वातावरण छान वाटते, ते तुम्हाला मी दाखवते आता. तर बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, मला सांगायचं विसरू नका की कुठलं वातावरण छान वाटते. हो का, हे इकडचं वातावरण दिसते तुम्हाला मी दाखवते. हे आमच्या पहिल्या घराच्या पुढचं वातावरण आहे, मोकळं पटांगण तुम्ही बघू शकता. आणि मगाशी जी व्हिडिओ टाकला होता माझ्या आयडीवर, ते आम्ही फ्लॅटच्या पुढचं वातावरण दाखवलं होतं, कसं आहे कसं नाही ते. आणि हे माझ्या ह्या घराच्या पुढचं वातावरण आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कुठलं छान वाटते, फ्लॅटमधलं वातावरण छान वाटते का ह्या घराच्या पुढचं वातावरण छान वाटते मोकळं. ह्या घराच्या पुढचं असं वातावरण दिसते. ही बिल्डिंग आहे, हॉस्पिटल आहे ते बघू शकता, गिरिराज हॉस्पिटल आहे ते. आणि इकडचं पटांगण आहे घराच्या पुढचं, ज्या एरियात मी पहिलं राहत होते तिथलं. आणि हे घर आमच्या स्वतःचं आहे, त्याच्यामुळे हे मोकळं ठेवलं आहे. जर आम्ही इथं राहायला नाही आलो तर आम्ही रेंटनीच देणार आहे हे घर. अजून इकडं सामान आहे, मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. आणि नक्की कमेंट करून सांगा की फ्लॅटमधलं वातावरण छान दिसत होतं गॅलरीतनं आपण मी जे तुम्हाला दाखवलं होतं ते, का मी इथं आल्या ह्या घराच्या पुढचं वातावरण छान दिसते. आणि दोन्हीकडचं पण वातावरण पावसाचंच वातावरण आहे. आणि आता थोड्या टायमाने पाऊस येणार आहे असं वाटतंय. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.